म्हणशील हे काय दाखवायला आहे? तर हाय पब्लिक, मी गणू आणि आज भाऊ तुमचा निघालाय बघा श्रीनाथ केसरीचं मैदान बघा. आणि ब्लॉग लेट पडण्याचं कारण म्हणजे रोज नवीन लपडी चालू असल्यामुळं ब्लॉग लेट पडतोय. आणि त्यात बघा फायनली मैदानावर पोचलेलो. मैदानावर आलो तर काही जनरलचा फेरा सुटलेला आणि तो फेरा कुठं कुठनं बैल कुठं घुसत होता कुणालाच माहीत नव्हतं. ते बघून झालं की तेवढा आम्हाला भाव दिसला बघा. कसं आहे एन पीचा पैलवान साहिल शेट म्हणते तो. इथनं परत खोंडे काय काय आणलेली ती बघितली. सगळं करून झालं की गँग म्हणली चला जाऊया आपला बैल बघाय आता. इथनं बघा आलो तर गँग कसे कुठं कोण उभं राहिलेलं कळतच नव्हतं. न परत फेरं सुटायचं चालू झालेले. फेरं बिरं बघितलं जरा, पुढं आलो तर गर्दी डिगो, नुसतीच धुया, नुस जिकडं बघील तिकडं धुयाच, काय त्या धुयात नुसतं कळत नव्हतं बघा. तिथनं परत कशी तरी वाट काढत बै पोचलो बैलांपाशी. बैल बैल बघितली, घोडा कसा आहे दणका विषय. न परत ही जनरलची बैल बघा, एवढे एवढे पण स्पीड कसलं. न पोटपूजा करत निघालेलो आता परत श्वानचं मैदान बघाय. आमचा भाऊ बघा सुट्टी देत नाही हो, जिकडे जाईल तिकडे. न परत आलो फायनल बघा श्वानच्या मैदानापाशी, कारण की तिकडं बैलाच्या इकडे जा गेलं की नुसतीच धुळा बघाय, मातीशिवाय काय दिसत नव्हतं. परत म्हटलं ऊन बिन लई लागत होतं, गोळा बिळा खाल्ला. तेवढ्यात एंट्री झाली बघा उप उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची. त्याच्या आधी म्हटलं पहिल्यांदा खाऊन बिऊन घेतलं, परत जायचं म्हटलं साहेबांचं भाषण ऐकाय. खाल्लं बिल्लं परत सगळं करून झालं की आता म्हटलं माद्या बघायला जायचं. आणि माद्या बघाय माद्या बघाय पोचलो तिथं बघा हां हां गर्दी कशी एकापेक्षा एक मादी होती. आणि त्यात माद्या आता गरम झालेल्या, त्याच्यामुळे माद्यासनी चाललेलं गार करायचं. पोहून आल्यामुळे माद्या झालेल्या गरम लई. न वाट काढत बघा पोचलो परत साहेबांचं भाषण ऐकाय. तिथनं परत पुढं आलो, म्हणलं भाषण ऐकायच्या आधी काहीतरी खायचं मग भाषण ऐकायचं. फायनली बघा भाषण बिषण चालू झालेलं. आणि अख्ख्या मैदानात ह्याच माणसाला टेन्शन होतं, लागलं तर काय करायचं म्हणून बिडी हेल्मेट घालून बसलेला. आणि ह्याला म्हणते तर खरा नाद. एकटी पोरगी बैल सांभाळत होती. तेवढ्यात बघा आमचा प्रेम्या शेठचं आगमन झालं. ते सगळ्यांना भेटून झालं की परत आपलं ग फेरं सुटायचं चालू झालेलं. फायनलचं फेरं सुटत होतं, त्याच्यामुळे निवांत उभं राहिलेलं बघा. आता म्हणलं लय वेळ झालेला, आपल्याला जायचं होतं शंभर किलोमीटरच्या पण वर, गेले गेलंच पाहिजे. तिथनं आलो गाडीपाशी, तर गाडी काय बाहेर निघायचं नाव घेत नव्हती, सगळी कुठनं अडकलेली. फायनली सगळं कसं तरी गाड्या बिड्या बाहेर काढून आता निघालेलो घरच्या दिशेनं. चंदूभाऊ काय गाडी पळवायचं नाव घेणार बघा, एवढ्या लांब जायचं होतं तरी पण आपलं निवांत चाललेलं. तिथनं परत फायनली सगळ्यातनं बाहेर निघालो. भाऊ निघालेला आपला श्वान घेऊन घरी. कसं लोकेशन कशी येतं बघा हो. फायनली भाऊ पोचला बघा गोटेवाडीत. घरी आल्यानंतर अशी अवस्था होती की फ्रेश कधी होती. फायनली फ्रेश ब्रेश झालो. तर आता भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये.